नमस्कार. आज सकाळी उठल्यानंतर अत्यंत दुर्दैवी अशी घटना कानावर पडली आणि महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं विकास पुरुष असलेलं नेतृत्व माननीय अजितदादा आपल्यात नाही हे ऐकूनच मन सुन्न झालं. कालच दुपारी कॅबिनेट संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या केबिनमध्ये त्या ठिकाणी माननीय अजितदादांनी मला आवाज देऊन त्या ठिकाणी बोलवलं. माननीय मुख्यमंत्री साहेब यायला वेळ लागत होता आणि त्यांनी पिंपरी चिंचवडचं नुकतीच झालेली निवडणूक आणि इतर गोष्टींवर भाष्य करत असताना आज त्यांचं त्या भागात असलेलं काम आणि आत्तापर्यंत पिंपरी चिंचवड शहरासाठी केलेलं पूर्ण प्रयत्न आणि आत्ताच महानगरपालिकेत ज्या पद्धतीनं निवडणुकीचा निकाल आला या विषयावर आमची खूप चांगली चर्चा झाली. त्यांनी अनेक गोष्टी त्यात सांगत असताना शेवटचं वाक्य मला त्यांनी हेही सांगितलं की हे सगळं काही खरं नाही, त्यामुळं तब्येत आणि आपल्या परिवाराकडे लक्ष ठेवणं ही आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. पण हे बोलत असताना असं कधीच मलाही जाणवलं नाही की अजितदादा उद्या आपल्याबरोबर नसतील आणि राहणार नाही. पण दादा, कालचे तुमचे 10 मिनिटं माझ्याबरोबर पडलेले जे शब्द आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. अजितदादा हे असं व्यक्तिमत्व होतं, जरी मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो तरी पण प्रत्येक गोष्टीमध्ये दिसल्यानंतर आवाज देऊन बोलवणं, कसं काय चाललंय विचारणं आणि विधान परिषदेमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस मी सभापतीच्या त्या पटलावर बसलो, खांद्यावर हात ठेवून त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि तुला चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे, त्या नेतृत्वाबरोबर प्रामाणिक राहाच आणि चांगलं काम कर, हेही वेळोवेळी त्यांनी मला सांगितलंय. त्यामुळं महाराष्ट्राचं आज संपूर्ण खऱ्या अर्थानं मोठं नुकसान आहे. पिंपरी चिंचवड मधल्या विकासामध्ये त्यांचा प्रचंड मोठा वाटा आहे. आज संपूर्ण शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करतोय आणि ही न्यूज खोटी असावी, स्वप्न असावं असंच सगळ्यांना वाटतंय. पण अजितदादा आज आपल्याबरोबर नाहीयेत हेही तेवढंच सत्य आहे. त्यामुळे मी माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम त्या नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करतो आणि दादांसारखं नेतृत्व पुन्हा होणे नाही आणि महाराष्ट्राने आज खूप मोठं नुकसान महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं झालंय. पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.